नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात तालुका माझा या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल फोनवर.
मी सदैव भारतीय जनता पक्षासोबत, सुलभा गायकवाड यांचं वक्तव्य. गोरपेगाव येथे गावदेवी मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं मला आमंत्रण करण्यात आलं होतं, तेव्हा मी कोणाच्या प्रचाराला गेले नव्हते. गावदेवी मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होती, त्यानिमित्ताने तिकडे धार्मिक सोहळ्याला गेले होते, असे पत्रकार परिषदेत भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी सांगितलंय. धार्मिक सोहळ्यास अनेक मान्यवर उपस्थित होते, मात्र विरोधकांनी याचा वेगळा अर्थ काढून पुन्हा एकदा वेठीस धरण्याचं काम केलंय. मी सदैव भारतीय जनता पार्टीसोबत आहे, त्याचबरोबर पक्षाच्या आदेशाचं पालन करणं हे माझं कर्तव्य आहे आणि महायुतीचा धर्म मी पाळणार, असंही सुलभा गायकवाड यांनी सांगितलंय. तिकडे असा काही प्रकार होईल असं मला माहीत नव्हतं, तर मी भाजपासोबत आहे. पुन्हा मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे. अबकी बार मोदी सरकार अशी भाजपची जी भूमिका आहे त्यासोबत मी देखील असेल.
मी प्रचाराला वगैरे नव्हतो. एक मला तिथे आमंत्रण होता की गावदेवी मंदिराचं आणि मूर्तीचे प्रतिष्ठापना आहे, त्यानिमित्ताने मी तिथे गेले होते. पण तिथे हे असं हे प्रकार होतं ते काही मला माहीत नव्हतं.
काही दुसऱ्यांदा सलग तुम्ही त्यांना भेटलेले आहात, पहिले पण शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आजही त्यांच्या रथामध्ये तुम्ही होतात अशा चर्चा सुरू आहे.
नाही. मी शुभेच्छा दिलेल्या नव्हत्या, पाडव्याला पण नव्हत्या दिल्या आणि आता पण नाही दिलेल्या आहेत.
तुम्ही एकत्र होते.
ताई, कुठल्या भाजप किंवा महाविकास आघाडी, कुठल्या महायुती किंवा महाविकास आघाडी दोन्ही पक्षांकडनं काही दबाव आहे का तुम्हाला?
नाही नाही, कुठल्याही पक्षाकडून मला दबाव नाही आहे.
ताई, आता पुढची भूमिका काय आहे तुमची? म्हणजे ज्या पद्धतीने तुमचा समर्थक जे आहेत ते वेगळी भूमिका मांडतात आणि तुम्ही दुसऱ्या उमेदवाराकडे दिसतात आणि त्याच्यावरती चर्चा चालू आहे. आपली काय भूमिका?
नाही, आम्ही मोदीसोबतच आहोत आणि मोदीसोबतच राहणार आणि त्यांना पंतप्रधान मध्ये हे करणार, पंतप्रधान बघणार आम्ही पुन्हा त्यांना.
ताई, काय सांगाल की श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांना म्हणजे मतदारांसाठी तुम्ही बाहेर प्रचारासाठी पडाल?
आमचं मत मोदींनाच आहे आणि भारतीय जनता पार्टी जे हे करतील त्यांना आम्ही समर्थन देऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.